नवीन प्रशासकाच्या नियुक्तीनंतर गोवा डेअरी पुन्हा नफ्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी केली. सकारात्मक उलाढालीमुळे कर्मचारी आणि भागधारक दोघेही खुश असल्याचं सावंत यांनी अधोरेखित केलं. या पार्श्वभूमीवर गोव्यातील डेअरी क्षेत्राला आणखीन बळकट करण्यासाठी राज्य सरकार नवीन दूध प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्याच्या प्रक्रियेत आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
हांव गोवा डेरीनूय आज पळोवपाक आयिल्लो. गोवा डेरीचे वेरियस तांचे वर्कींग कशा पद्दतीन चलता हें सगळें समजून घेतलें. म्हाका दिसता की पयली फावटी आमी एडमिनिस्ट्रेटर घातल्या उपरांत आमचो बाब पराग, डॉक्टर रामा आनी हो परब अकावंटंट हे सगळे घातल्या उपरांत डेरी फायद्यान येयल्ली आसा. सगळे एम्प्लॉईजूय हॅपी आसा. आसा मरे? आं, एम्प्लॉईजूय सगळे हॅपी आसा. तांकां रेगुलर वेवस्थीत रित्या पेमेंट्स आनी इवन दो आमचे शेअर होल्डर्स जे आहा पळय, they are also happy. So that big change Goa डेरीत जाल्ल्या उपरांत म्हाका दिसता पयली फावटी आमी प्रॉफिटान येवपाक लागलेले आसा. आमकां न्यू प्लांट सेटअप करपाक जाय. ताजी तयारी with the help of Government of India आमी करता. So that new plant setup केलो काय आमकां कंटिन्युअसली फुडली जी आहा पळय न्ही, फुडल्या 50 वर्सांची तयारी त्या खातीर करपा खातीर ऑलरेडी गोवा डेरीक इन्स्ट्रक्शन दिलां. आमचे पुराय एडमिनिस्ट्रेटर त्या कामाक सगळे लागता.